चिया सीड करा, कारण ही सोन्याची अंगठी आहे. लोक मला हसायचे, म्हणायचे ह्याने काय लावली तुळस. आता कृषी प्रदर्शनामध्ये सुद्धा पहिल्यांदाच लावले.
अच्छा.
दैव जाणीले कुणी म्हणून त्यांनी आम्हाला दिलं.
आपण आता आलेलो आहोत कृषिकमधल्या पुढच्या प्लॉटवरती चिया सीडच्या. चिया सीड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. चिया सीड हे अमेरिकन पीक असून आता भारतामध्ये सुद्धा घेतले जाते. मुख्यत्वे मध्य प्रदेशमध्ये जास्त प्रमाणात घेतले जाते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा काही शेतकरी चिया सीडच्या शेतीकडे वळत आहेत. आपल्यासोबत आहेत महेंद्र बारस्कर सर, ज्यांनी अवघ्या 3 वर्षामध्ये चिया सीडचे लाखो रुपयांचे उत्पादन घेतले आहे. तर चिया शेतीबद्दल आपण संपूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडीओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार सर, Krishi Dhan with Pratiksha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
किती दिवस झालं तर तुम्ही?
15 नोव्हेंबरला डेमो केलेला आहे.
अच्छा, 15 नोव्हेंबरला तुम्ही इथं लागवड केलेली.
हो, लागवड केलेली आहे. आता आज 3.75 महिन्यात हे क्लिअर हार्वेस्टिंगला येईल.
अच्छा, तर तुम्ही किती वर्ष म्हणजे ह्याची शेती करताय चिया सीडची?
त्याचे 3 वर्ष झालं मी शेती करतोय.
अच्छा, तर एक एकरासाठी जर लावायचं असेल तर ह्याचे किती म्हणजे बियाणं लागतात?
एक एकरासाठी 2 किलो बियाणं लागतंय. 1000ने केलं तर 2,000. ह्याला कुठलंही रासायनिक खत वापरायची गरज नाही.
अच्छा.
आणि हा बोला.
हा, तर ह्याच्यासाठी म्हणजे जमीन कशी लागते?
ह्याच्यासाठी जमीन हलकी असू द्या, भारी असू द्या, मध्यम असू द्या, जमिनीच्या क्वालिटीवरच आवरेज निघते ना.
अच्छा, म्हणजे जमीन असं काही नाही की बाबा भारी किंवा असं कोणत्याही जमिनीत येऊ शकतं.
नाही, नाही, जमीन असं काय नाही, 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 येऊ शकते.
तर ह्याचं म्हणजे आता कोणत्या सीझनमध्ये जास्त उत्पादन चांगलं होतं?
ह्याचं नोव्हेंबर, 15 नोव्हेंबरला जास्त उत्पन्न निघतं,
अच्छा, म्हणजे तेव्हा लागवड केल्यानंतर जास्त
जास्त निघतं आणि जूनमध्ये कमी निघतं.
अच्छा.
ह्याला पाणी पण कमी लागतंय.
अच्छा, हवामान कसं लागतं ह्याच्यासाठी?
ह्याला हवामान थोडं थंड लागतं मॅडम.
थंड लागतं. अच्छा, तर आणि ह्याच्यासाठी मग पाणी नियोजन कसं करायचं?
ह्याला पाटपाणी चालतंय, स्प्रिंकलर चालतंय, बेडवरती पण चालतंय.
अच्छा अच्छा, तर इथं तुम्ही जे लावले ते बेडवरती लावलेलं आहे, तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही कसं बेडवरती लावलेलं की?
बेडवरती लावलेलं आहे. आम्ही बेडवरती नाही लावलं, आम्ही शेतामध्ये प्लेन लावलेलं आहे.
अच्छा, प्लेन. मग त्याला पाणी कसं तुम्ही पाटाने देता?
पाटपाण्याने देतो.
पाटाने पाणी देताय. तर ह्याच्यासाठी ह्याच्यावर कोणते कोणते रोग पडतात म्हणजे कीड नियंत्रण?
मॅडम, ह्याला कुठलाही पाळीव प्राणी, रानडुक्कर, गाई, शिडे खात नाही, कारण याचा उग्र वास आहे.
अच्छा.
आणि याच्यावरही कुठलंही कीटकनाशक राहत नाही, फक्त मधमाशी राहते.
अच्छा.
आणि या मधमाशीने परागकरण करून ह्याचा मध आहे ना, ह्याला वेगळा रेट भेटतो.
हां. अच्छा, म्हणजे ह्याच्यावर कोणत्याच प्रकारची फवारणी किंवा होत नाही.
गरज नाही,
तर तुम्ही म्हणजे समजा आता हे चिया सीड पेरणी करायच्या आधी पूर्व मशागत शेतीची काय काय करता?
आम्ही पाळी घालतो, आधी शेणखत उन्हाळ्यातच टाकून ठेवतो, पाळी घालतो.
अच्छा.
नंतर मग गांडूळ खत मिळालं तर टाकतो, नाही तर टाकत नाही. मग पेरणी करतो आणि जरा थोडं हाईटला आलं की ताक, अंडी किंवा जर ताक अवेलेबल नसलं तर देशी गाईचं 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ आणि कडधान्याचं 2 किलो पीठ हे मिक्स करून जीवामृत करून प्रेस करतो ह्याला.
अच्छा अच्छा. तर ह्याचे मशागत समजा म्हणजे किती दिवसांनी करावं लागते अंतर्गत मशागत पेरल्यानंतर?
आंतरमशागत एक वेळेस जरा त्याची हाईट 10 फुटापर्यंत आली की खुरपणी करायची, पुन्हा याला आंतरमशागत त्याची गरगरी.
म्हणजे एक एक वेळाच करावी लागते अंतर.
हा फक्त तण आलं तर डबल, नाही तर ह्याला लय हे नाही, ह्याला कुठलंही तणनाशक जमत नाही.
अच्छा. तर ह्या पाल्याचा काय उपयोग होतो का? म्हणजे जनावरांना खाण्यासाठी वगैरे वैरण म्हणून वापरली जाते का?
नाहीये मॅडम, ह्या पाल्याचा उपयोग त्वचे रोगतंत्रज्ञ डॉक्टर विवेक काळे आहेत पाषाणमध्ये, हे त्वचासाठी यूज करतात. हा पाला काढायचा असा हिरवा, पिवळा नाही, ह्याला माती लागू द्यायची नाही. हा 300 रुपये किलोनं त्वचेवर जे मुरमाचे फटकुळे किंवा वांग वगैरे असतं ना, ह्याची पावडर करून थोडं काहीतरी ते चन्नाची पावडर आणि हे टाकून ते चेहऱ्यासाठी लेप म्हणून संध्याकाळी वापरण्यास चेहरा एकदम स्मूथ राहते आणि मुरमाचे फटकुळे जातात.
अच्छा. तर हा पाला तुम्ही किलोवर विकता का?
किलोवर मला माहित नव्हतं, पण डॉक्टर विवेक काळेंनी सांगितलं की तुम्ही आता पाला विका मला, म्हणून मला माहित झालं.
हा. होय.
डॉक्टर MD आहेत ते, डॉक्टर विवेक काळे पुण्यामध्ये पाषाणमध्ये राहतात. ते म्हणले मला पाला द्या, म्हणून म्हणलं देतो सर.
अच्छा, म्हणजे ह्याचा पाल्याचा सुद्धा उपयोग होतोय.
बघा आहे. आणि ह्याच्या लाकड्याचं सरपण म्हणून उपयोग होतोय ना.
तर ह्याच्यामध्ये काय वेगळं आंतरपीक घेता येतं का?
नाही नाही, हे सेपरेट पीक आहे. ह्याच्यामध्ये आंतरपीक नाही घेता येत, पण ह्याच्यामध्ये मधमाशाचं जे असतात ना तसे पेट्या, ते ठेवून 80% हे होतंय ना, परागकण होतंय ना, त्यामुळे उत्पन्न वाढतंय ना इकडे चियाचं.
हा. अच्छा.
आणि ह्याचा मध तुळशीचा मध म्हणजे तुळशीचाच वाण आहे समजा तो आपल्याकडे गावरान भाषेत, तर ह्याचा मध 700-750 रुपये किलोने विकतोय.
अच्छा, म्हणजे डबल उत्पन्न भेटते.
आयुर्वेदिक म्हणून आणि ह्याच्या मधाला जास्त मागणी आहे.
अच्छा. तर म्हणजे तुमचा डबल फायदा होतोय की ह्याचे जो पाला आहे तो सुद्धा विकला जातोय आणि त्याच्या आधी तुम्ही जो मध ह्याच्यातून पेट्या ठेवून मधमाशीच्या त्या सुद्धा तुम्ही कलेक्ट करून तो मध सुद्धा तुम्ही विकू शकता.
हा, हो हो हो, विकू शकतात. हो,
तर पेरणीनंतर किती दिवसांनी हे काढणीसाठी येतं पीक?
हे 3.75 महिन्यात.
3.75 महिन्यामध्ये काढणीसाठी येतं.
हो,
तर ह्याची मळणी कशी करतात म्हणजे?
ह्याची मळणी हार्वेस्टनी पण करता येते, जरा स्लो करावं लागतंय.
हां.
आणि आपण बाजरी करतो तर ट्रॅक्टरवरच्या उपण्याने 25 HP 30 HP जे मशीन आहे त्याचे रेस कमी करायची आणि त्या भोंग्याला उडून जाऊ नये म्हणून सुती फडकं लावायचं, ते म्हणजे खाली ॲटोमॅटिक पडतं.
अच्छा. अच्छा.
आणि तिथं स्टोर मशीन असतं एक छोटं, त्याच्यात क्लिनिंग करून घ्यायचं किंवा सुपानी पकडलं तरी चालतंय, महिला लावून सुपानी पकडलं तरी चालतंय.
अच्छा. तर ह्याची साठवणुकीसाठी काही विशेष काळजी घ्यावी लागते का?
ह्याच्या साठवणीसाठी काही स्टोर रूमला ठेवतात, पण मी कुठल्याही स्टोर रूमला ठेवलं नाही.
ह्याला कुठलं कीड लागत नाही, कुठली जाळी लागत नाही. ते नाही का पहिली म्हण जुन्या लोकांची, करडीला नाही किडा नाकट्याला नाही पिडा, तसलं काम आहे ह्याचं.
अच्छा, तर बाजारपेठेमध्ये कसं म्हणजे प्रतिसाद कसा भेटतो आता, कसा भाव चालेल?
ह्याला आता हे चिया हे अमेरिकन पीक आहे, हे आणखीन लोकांना माहीत नाही. आम्ही भरपूर शेतकऱ्यांना दिलंय. आता शेतकरी माझ्यासोबत सुनील बनकर होते काल फलटणचे, त्यांना 20 गुंठ्यात 4 क्विंटल झाले.
अच्छा,
त्यांचं ऑर्गॅनिकच होतं, त्यांनी आपल्याकडूनच बियाणं नेलं आणि त्यांनी उन्हाळ्यात मे मध्ये केलं होतं मॅडम.
तर अच्छा, म्हणजे ह्याला जे वातावरण लागतं किंवा हवामान ते ऑक्टोबर म्हणजे थंडीतलं सूट होतं, पण त्यांनी उन्हाळ्यात केलं तरी सुद्धा त्यांना चांगल्या.
सूट होतं. तर 20 गुंठ्यात त्यांना 4 क्विंटल झाले. ते कालच भेटले होते.
हो, काल भेटले होते, बोललो आम्ही त्यांना.
हो, आणि त्यांचा कॉर्न ऑर्गॅनिक आणि त्यांची क्वालिटी पण खूप छान आहे.
अच्छा, तर मागणी कशी आहे म्हणजे?
ह्याला मागणी मॅडम आज आम्हाला दिवसभर इथं पाणी पण प्यायला वेळ भेटला नाही, इतक्या लोकांचा प्रतिसाद आहे. हे काय आहे म्हटले नेमकं, सुरती बाजरी का काय नेमकं? म्हणलं नाही ओ चियात. कोण म्हणायचं सब्जा, सब्जा आहे ना तो सब्जा लहान असतोय आणि चिया थोडा मोठा आहे.
अच्छा.
सब्जा एका मिनिटात भिजतो, चिया लवकर भिजत नाही. तो रात्री थोडा भिजवायचा आणि सकाळी
हो. अच्छा,
तोंड धुतल्यानंतर आमुषापोटी सेवन करायचं.
तर बाजार भाव कसा भेटतो ह्याला?
ह्याला बाजारभाव 25,000 पासून 1,30,000 पर्यंत बाजारभाव आहे.
अच्छा,
पुण्याला मार्केट आहे, पुन्हा ह्याला वाशी मार्केटमध्ये घेतात, निवच मंडीला घेतात.
तुम्हाला म्हणजे तुमच्या शेतीत जे पेरले तर तिथून तुमच्या शेतीपासून जवळची बाजारपेठ तुम्हाला कोणती आहे?
आम्हाला ह्या चियासाठी पुण्याला जावं लागते.
अच्छा.
आणखीन आपल्या इकडे ग्रामीण भागात त्याचं म्हणजे लोकांना अजून माहिती नाही ना, हे नवीन पीक असल्यामुळं लोक मला हसायचे, म्हणायचे ह्याने काय लावली तुळस, आता फार हे झालं आहे.
हम्म. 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 अच्छा.
पण आज लोकांना कळायला लागलं ह्याचं महत्व.
अच्छा, तर तुम्ही ह्या कृषी प्रदर्शनामध्ये किती वर्ष झालं हे करताय?
कृषी प्रदर्शनामध्ये मी रयत भवनला आलो होतो.
अच्छा.
कृषी प्रदर्शनाला मला पहिला चान्स आहे मॅडम, म्हणजे आपण इथं डेमो दिलाय आणि कृषी प्रदर्शनामध्ये सुद्धा पहिल्यांदाच लावलंय.
अच्छा. अच्छा, तर कसं
म्हणजे ह्या म्हणजे आमचे आमदार कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार आहेत ना रोहितदादा पवार, त्यांच्या मातोश्री सौ सुनंदाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दैव जाणीले कुणी म्हणून त्यांनी आम्हाला दिलं आणि मार्केटिंग कसं करायचं हे त्यांनी आम्हाला शिकवलं. नाही तर आम्ही येरे बाळ्यान घालून द्यावं पाळ्या असलं काम होतं.
तर मग शेतकऱ्यांचा तुम्हाला कसा प्रतिसाद भेटला 2 दिवस झाला?
शेतकऱ्यांनी आज कालपासून आम्हाला विचारतात हे कधी पेराव का पेराव का, इतकं की आम्हाला जेवायला सुद्धा सवड नाही मॅडम.
तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना पेरण्याबद्दल?
शेतकऱ्यांना आम्ही असं सांगितलंय, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एकर करा, आपण ग्रुप करूया आणि ऑर्गेनिक करा, म्हणजे आपण ग्रुपने विकू. कारण जे व्यापाऱ्यांना आडत वगैरे असं हे जातंय, म्हणजे कमिशन एजंट लोक वगैरे, जर आपण ग्रुप केला आणि सोशल मीडियावर जर टाकलं तर आपली विक्री ऑनलाईन सुद्धा होऊ शकते.
अच्छा, बरोबर आहे.
हा,
तर आता म्हणजे कसं तुम्हाला आता जी मागणी येते ती तुम्ही डायरेक्ट बाजारपेठेमध्ये घेऊन जाताय की काय तुम्ही ऑनलाईन वगैरे पण असं काय विकताय?
मला ऑनलाईन पण ऑर्डर येतात, शेतकऱ्यांच्या पण येतात, बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांच्या पण येतात, पण मला इकडंच म्हणजे भरपूर मागणी,
अच्छा अच्छा
लोक शेतकरी भरपूर मागतात आणि मी शेतकऱ्यांकडून पण जास्त घेत नाही, 1000 रुपये किलोनेच देतो.
अच्छा. तर म्हणजे आता काही लोक काय करतात की बाजारभाव भेटत नाही त्याच्यामुळं घरी साठवून ठेवतात, तर तुम्ही तसं काय करता का की बाबा म्हणजे जेव्हा हार्वेस्टिंग होती ह्याची तेव्हा लगेच बाजारपेठेत घेऊन जाता की थोड्या दिवस जेव्हा बाजारभाव चांगला भेटेल तेव्हा घेऊन जाताल?
हा, नाही, हो, नाही नाही नाही, मी बाजारभाव चांगला भेटण्यापर्यंत विकतच नाही, मी 1000च्या कमी विकतच नाही.
अच्छा, म्हणजे त्याचा बाजारभाव किंवा जे आहे ते स्टेबलच आहे, म्हणजे 1000 रुपयांनी जातोच, त्याच्यापेक्षा कमी तर विकतच नाही.
हो, साठवून ठेव, विकतच नाही, मी विकणार पण नाही.
अच्छा. <laughs> तर आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय तुमच्या ह्या स्टॉलवरती विकायला ठेवलेलं
माझ्या ह्याच्यामध्ये ज्वारी आपली ऑर्गॅनिक, पुन्हा तीळ आहेत, पुन्हा मटकी आहे, पुन्हा गावरान चवळी आहे, जवस आहे.
आहे? म्हणजे सगळे तुमच्या शेतीमध्ये जे पिकतंय तेच तुम्ही इथे घेऊन आलेला आहात.
शेत ते हो. आणि माझ्या शेतीमध्ये हरभरा आणि करडई होतं, पण मी ते आणलं नाही, म्हणलं इकडच्या लोकांना माहीत नाही त्यामुळं, नाहीतर आपल्याकडं ऑर्गॅनिक हरभरा पण आजचा सध्याला प्लॉटवरती आहे.
अच्छा, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल म्हणजे?
चिया सीड करा, कारण ही सोन्याची अंगठी आहे आणि दम धरून विका, कारण हे 1000 रुपये किलोनेच माझा शेतकऱ्यांना सांगणं आहे की ऑर्गॅनिक करा आणि 1000 रुपये किलोने म्हणजे 1 लाख रुपये कडनं एकला विका, कवडी मोल भावाने विकू नका.
चालेल सर, खूप छान माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.